राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते तसेच सोलापूर शहराचे माजी महापौर महेश कोठे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. महेश कोठे हे आपल्या मित्रांसोबत कुंभमेळ्यासाठी प्रयागराज येथे गेलेले होते. त्यावेळी कुंभमेळ्यामध्ये स्नान करत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे महेश कोठे हे सोलापूर शहरातील एक मोठे नेते होते. दरम्यान उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील कुंभमेळ्यामध्ये वयाच्या 55व्या वर्षी महेश कोठे यांनी अखेरचा श्वास घेतलाय. काहीच महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महेश कोठे यांनी सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती. त्यांनी सोलापूर शहरामध्ये महापौर तसेच विरोधी पक्षनेते आणि सभागृह नेते अशा अनेक महत्त्वाच्या पदावर काम केलेलं होतं. दरम्यान मंगळवारी सकाळच्या सुमारास कुंभमेळ्यामध्ये स्नान करीत असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली आहे. महेश कोठे यांच्या निधनाचं वृत्त समजताच सोलापूर शहरातील मुरारजी पेठेतील त्यांच्या घरासमोर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली होती.